बस चालकाने दारूच्या नशेत बस चालवून एका महिलेला धडक दिल्याची घटना अकोला बायपासवर घडली आहे. ती महिला गंभीर जखमी झाली असून तिच्यावर सामान्य रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. खाजगी बस ड्रायव्हर्सचे वाहक मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवित असल्याने यापूर्वी मोठे अपघात होऊन अनेक निष्पाप लोकांचे बळी गेले आहेत. BULDHANA जिल्ह्यातील खामगाव आगाराची बस खामगाव येथून लोणारकडे जात असताना अकोला बायपासवर एक महिला रस्ता ओलांडण्यासाठी उभी होती. यावेळी समोरून येणाऱ्या बसने त्या महिलेला धडक दिली. बसच्या धडकेत महिला गंभीर जखमी झाली. तिला नागरिकांनी त्वरित उपचारासाठी सामान्य रुग्णालयात भरती केले होते. उषा राजेंद्र बोराडे, वय वर्ष 50 असे महिलेचे नाव आहे. या घटनास्थळी बसमधील प्रवासी व बसचालक व वाहक हे दोघेही दारूच्या नशेत असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे अशा चालकाच्या हातात आगार प्रमुख स्टेअरिंग देत असतील तर अपघाताला निमंत्रण देण्याचा प्रकार आहे. अपघात घडून अनेक निष्पाप लोकांचे बळी जाऊ शकतात. त्यामुळे अशा चालकांवर आगार काय कारवाई करतील हे पाहावे लागणार आहे. याबाबत आगाराचे सहाय्यक वाहतूक निरीक्षक सरला तिजारे यांना विचारणा केली असता चालक अंकुश राऊत व वाहक रणजित सपकाळ या दोघांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितले जात आहे.
तुमचं नाव काय?
उषा राजेंद्र बोराडे.
कसं काय झालं ॲक्सिडेंट?
मी चालली होती दुकानावर, यानं उडवून टाकलं मला.
कुठं चालली होती तुम्ही दुकानावर?
दुकानावर सामान आणायला.
वाहन कोणतं होतं?
ST.
ST होती का?
हो.
तुम्ही मधामध्ये होता म्हणताय का ड्रायव्हर?
नाही, मंदामध्ये काल मी दुकानात चालली होती बा, यानं उडवलं मला.
तुम डरा रहे तो बोलो ना.
हा, सांगा काय म्हणणं आहे तुमचं?
हा, काय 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 झालं होतं?
काय झालं होतं?
कसं काय झालं ते ॲक्सिडेंट?
ती बाई आडवी आली बकरीसारखी.
हां.
मी काय करू शकतो ते रे?
कुठं आला, कुठं आले?
इकडं बायपासले.
तुमची कोणती गाडी आहे? गाडी क्रमांक काय आहे तुमच्या?
8230.
पुरा नंबर काय?
8230.
पुरा पुरा.
पुरा नंबर खामगाव डेपोची. आता ते 8230 आहे, लॉक सिटी माझ्याजवळ.
हो का?
हां.
ते बसमधले सगळे जण प्रवासी मुराळे, तुम्ही दारू पिलेले आहे.
कोण म्हणून राहिलं?
सगळेजण मुराळे ना?
मग सांगा ना मला.
आहे ना आमच्याकडे प्रतिक्रिया.
मग द्या ना, कोण येतं?
तुमचं नाव काय?
हां.
नाव काय तुमचं?
नाव निमो.
नाव नाही आहे.
हम्म.
बस क्रमांक 8290 खामगाव ते लोणार.
आता बोला.
हां, बस क्रमांक 8290 खामगाव ते लोणार जात असताना बायपासवर एका महिलेला गाडीचा धक्का लागलेला आहे. तर प्रवाशांचे म्हणणे आहे की चालक वाहक हे दोन्ही मद्यपान केलेले आहे. तर त्या महिलेला सरकारी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेले आहे आणि चालक आणि वाहकाची मेडिकल करून त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात येईल.
पुढील कारवाई करण्यात येईल. अधिक वरिष्ठ अधिकाऱ्याकडे त्यांचा अहवाल सादर करण्यात येईल.
आपल्या इथे अजून असेच काही खूप खूप सारे प्रकार घडले, त्याच्यावर काय बोलतो?
नाही, ते बाकीचे कोणते प्रकार घडले हे काही कल्पना नाही, साहेबाला माहीत असेल ते.
प्रवाशांचे असे म्हणजे जे प्रवासी प्रवास करतात त्यांचं असंही म्हणणं आहे की जे चालक आहेत ते पुढच्या बसस्टँडवर पुढच्या गावी जायसाठी त्यांना उशीर झाला तर एकदम अति वेगात बस चालवतात आणि तेही दारू पिलेले असतात. त्यावर
असे कोणते चालक आढळल्यास आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो.
काय कारवाई होणार आहे त्यांच्यावर?
वरिष्ठाकडे. हां, आता ही कारवाई वरिष्ठाकडे पाठवल्यानंतरच कळेल सर.
चालक आणि वाहकाचं नाव काय?
ती गाडी खामगाव ते लोणार जात होती. त्या गाडीचे चालक होते अंकुश राऊत आणि वाहक होते रणजित सपकाळ.
ठीक आहे.